महाराज की जय. देवा ताईसा करी उपकार, देवा ताईसा करी उपकार, देहाचा विसर पाडी मज, तरीच हा जीव सुखा पावे माझा. बरवे केशी राजा कळाले, ठावरे चित्ता राखी पायापासी, सकळ वृत्तीशी अखंडित, आस भय चिंता लज्जा काम क्रोध, तोडावा संबंध याचा माझा. मागणे ते एक हेच आहे आता, नाममुखी संत संग दे, तुका म्हणे नको वर पंग देवा, घेई माझी सेवा भावशुद्ध, तरीच हा जीव सुख पावे माझा. बरवे केशुराजा कळाले. विठ्ठला विठ्ठला.
भगवान की जय, महाराज की जय,
ज्ञानेश्वर महाराज, गुरु तुकाराम महाराज, संत सावता महाराज, संत वामन भाऊ महाराज, संत भगवान बाबा.
की जय, महाराज की जय,
हर हर ढल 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 ढल. समचरण सरोजं सांद्रणीला भुदाभा जगणनिहित पाणी मंडनम मंडनानां तरुण तुलसी माला कंदरं कंजनेत्र सधधवलहासं विठ्ठलं.
पांडुरंगा करू प्रथम नमन, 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 पांडुरंगा करू पांडुरंगा करू प्रथम नमन, पांडुरंगा करू प्रथम नमन. दुसरे चरण संताचिया, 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 दुसरे चरण संताचिया. त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तारू, त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तारू, त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तारू, त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तारू.
त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तारू बाबाजी सद्गुरु दास तुका जयांचे केलिया स्मरण. थोडा आवाज वाढ. जयांचे केलिया स्मरण होय सकळ विद्याचे अधिकरण, तेची वंदू श्री चरण श्री गुरूंचे ते नमस्कार आता.
ओम नमो ज्ञानेश्वरा, ज्ञानेश्वरा, ओम नमो ज्ञानेश्वरा, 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 ओम नमो ज्ञानेश्वरा, ओम नमो ज्ञानेश्वरा, ज्ञानेश्वरा, करुणा
मी कला कुसरी काहीच नेने बोलतो वचनी अति भाविका. एका जनार्दनी तुमचा दास त्याची आस पुरवावी. मंगल भवन अमंगल हारी द्रवो दशरथ अजिर बिहारी. जग मंगल गुण ग्राम के राम देव मुकुति धन धर्म की धाम. जग मंगल गुण ग्राम के राम दिए मुकुति धन धर्म की धामा. हो राजा राम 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 सीता राम राम राम. राजा राम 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 सीता राम राम राम. राजा राम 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 सीता राम राम राम. राम राम सीया राम राम राम. राजा राम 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 सीता राम राम राम. राजा राम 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 सीता राम राम. सीता राम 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 सीता राम. राधा मेरी स्वामिनी, मै राधे जी को दास. जन्म जन्म मोहे दीजियो प्रभु तुम्ही चरणन को वास. यं प्रव्रजन्तमनुपेतमपेत कृत्यं द्वैपायन विरह कातराजुहव पुत्रेति तन्मया तरुभिणेदु तं सर्वभूतहृदयं मुनिमानतोऽस्मि. शरण शरण जी हनुमंता, तुम्हालो रामदूता, काय भक्तीच्या त्या वाटा मज दावव्यास भटा. श्री संताचे माथा चरणावरी, साष्टांग हे करी दंडवत. देवा ताईसा करी उपकार, देवा ताईसा करी उपकार, देहाचा विसर पाडी मज, तरीच हा जीव सुख पावी माझा, बरवे केशवराजा कळवाले. प्रस्तुत कीर्तन रूपी सेवेकरिता निवडलेला अभंग जगमान्य संत मान्य ईश्वर मान्य जगतांचे गुरु चराचरांचे गुरु स्वराज्य निर्मित छत्रपती शिवाजी महाराजांचे गुरु, ज्यांनी कधी केला नाही परमार्थाचा आळस, तेच वंदनीय जगद्गुरु तुकाराम महाराज झाले. वारकरी संप्रदायाचे कलश असे कलश स्थानी शोभणारे महाराष्ट्र भूषण पाचवा वेद निर्माते मूर्तिमंत वैराग्याचे पुतळे विवेका सहित वैराग्याचे बळ धगधगीत ज्वाळ अग्नी जैसा असे महान भगवत भक्त जगत वंदनीय पूजनीय जगद्गुरु तुकाराम महाराज यांचा या ठिकाणी सहा चरणाचा सेवेकरिता निवडलेला अभंग असून मागणीपर प्रकरणातील आहे. विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल
सगळ्यांनी टाळी वाजवायची बरं का महिला मंडळ. हा, या ठिकाणी दिव्य.